घेत लेकरू हातात झाडण, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खायाला भत्ता, फजिती होती माय होती. मया भीमान, मया बापान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. मया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. मया भीमान, भीमान सोन्यान भरली ओटी. काठ्यात लेकरू हातात झाडण, डोईवर शेणाची पाटी.
जळगाव जिल्ह्यातला पहिला कार्यक्रम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा पहिला कार्यक्रम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावरती भुसावळ शहरामध्ये हा आयोजित केलेला आहे. उद्या तो भुसावळकरांच्या समोर येणार आहे. काय सांगाल?
दादा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की the lion king ग्रुपच्या माध्यमातून हा जळगाव जिल्ह्याचा पहिला कार्यक्रम आहे जयंतीनिमित्त. म्हणजे आगाज झालेला आहे, जयंती सुरू झालेली आहे आपली आणि यापुढे सतत कार्यक्रम असणार आहे. पण मी सर्व समाज बांधवांना आणि महिलांना आव्हान करणार आहे की उद्या आचारसंहिता असल्यामुळे आपल्याला फक्त परमिशन 6 ते 10 मिळाली आहे, तर सर्व बंधू आणि बहिणींनी वेळेवर कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रम शोभा वाढावी अशी सर्वांना मी विनंती करतो, आव्हान करतो. त्यामुळे मी सांगू इच्छितो जळगाव जिल्ह्याच्या तमाम समाजाला आणि पूर्ण जिल्ह्यातील आपल्या रसिकांना की हा उद्या कडूताई खरात यांचा सुंदर असा आवाज ऐकण्यासाठी तमाम लोकांनी गर्दी करावी आणि माझा स्वाद घ्यावा अशी the lion king ग्रुपच्या तर्फे मी तुम्हाला सर्वांना विनंतीने आवाहन करतो.
मया भीमान, मया बापान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. मया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. मया भीमान, भीमान सोन्यान भरली ओटी.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. इंदच्या डोईवर,
DJ Vaibhav in the mix.
इंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. इंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया.
माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK style, HK style.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.